कोल्हापूर शहर व पंचक्रोशीतील वाढती उपनगरे आणि लोकवस्तीमध्ये भल्या पहाटेपासूनच घरपोच वृत्तपत्र वितरणासाठी कार्यरत असलेली विक्रेत्यांची यंत्रणा अविरतपणे धावते आहे. लांबलेल्या पावसासह अनेक प्रतिकूल परिस्थितींवर मात करत हे वृत्तपत्र विक्रेते आजही उत्साहानं कार्यरत आहेत. शहरातील भाऊसिंगजी रोड, राजारामपुरी, ताराराणी चौक, कावळा नाका आणि इंदिरासागर हॉटेलजवळील संभाजीनगर पेट्रोल पंप शेजारी असे चार प्रमुख वितरण केंद्रावर दररोज पहाटे 3:30 पासून ते सकाळी 9 वाजेपर्यंत वृत्तपत्राचे वर्गीकरण व वितरणाची प्रक्रिया सुरू असते. या कामामध्ये तीन पिढ्यांचे मनुष्यबळ शिस्तबद्धपणे कार्यरत असल्याचं दृश्य पाहायला मिळतं. दररोज विविध वृत्तपत्र, त्यांचे पुरवणी अंक आणि सणासुदीच्या काळात वाढलेल्या जाहिरातींची पत्रकं यांचे भरणे आणि वर्गीकरण करून ठराविक मार्गानुसार बंडल तयार केली जातात. दिवाळीसारख्या मोठ्या सणांच्या काळात जाहिरातींच्या पत्रकांमुळे विक्रेत्यांना पूरक उत्पन्न मिळते. हे त्यांच्यासाठी महत्त्वाचे आर्थिक स्रोत ठरते. उपनगरांमध्ये वाढत्या संख्येने भटक्या कुत्र्यांचा त्रास, खड्डेमय रस्ते, अचानक कोसळणारा पाऊस, बंद असलेले रस्त्यावरील दिवे यासारख्या अनेक अडचणींवर मात करत हे विक्रेते कार्य करत आहेत. तरीही त्यांच्या उत्साहात आणि कामाप्रती असणाऱ्या निष्ठेत कोणतीही कमी दिसत नाही. आजच्या हायटेक युगातही कठोर परिश्रमाला पर्याय नाही, असा जिवंत आदर्श हे वृत्तपत्र विक्रेते आपल्या कृतीतून समाजासमोर ठेवत आहेत.